नमस्कार मित्रांनो, आता गावी आलो होतो. आमची ताई राहते वसमतला बघा. तर वसमतला ताईला भेटायला आलो होतो. तर त्यांचे घर बघा कसं एकदम सगळं निसर्गरम्य आणि चौकस सगळ्या बाजूने चारही बाजूने झाडे लावले त्यांनी. एकदम छान असं घर आहे बघा, बघू शकता. छोटीशी जागा आहे तरी पण त्यांना शेतामध्ये बघा माळ वगैरे. ही हळद आहे बघा, हळदीच्या शेजारीच अद्रक पण आहे. अद्रक, केळी घराच्या पुढंच लावले बघा. हे बघा, हळदीचं पण पीक आहे. हे बघा टमाटर, चलो वांगे, इकडे मिरची पण लावली थोडीशी, लसूण, तुरीच्या शेंगा बघू शकता बघा. हे वालाच्या शेंगा म्हणतात आपल्या इकडे, मुंबईला याला घेवडा म्हणतात. बघू शकता घराच्या पुढेच बाग कशी सजवली, माळा तयार केला बघा. हाय झाडं वगैरे सर्व. वा बघा, एक तास हळदीचे छोटीशी जागा आहे प्लॉट. आवळ्याची झाडं, बदाम, चिकू, हे बघा अद्रक, हळद वगैरे सर्व इथंच. त्यानंतर ही मेथीची भाजी पण लावली इथे बघा. इथं एकदम घरासमोर थोडीशी जागा आहे, त्या जागेतच एकदम हे केले यांनी बघा. हे बघा कोरफड, ॲलोवेरा म्हणतात त्याला बघा. हे बघा तुळशीचे पण झाड आहे तिथे. हे तुळस हे आहे बघू शकता. हे डाळिंबाचं झाड पण आहे, अशोकाचं झाड आहे, इकडे शेवगा आहे. सर्व झाडं लावले त्यांनी, बघू शकता तुम्ही. हे बघा एकदम घराच्या शेजारी सर्व झाडं वगैरे. बघा फुलाचे पण झाडं लावले, बघू शकता. बघू शकता लोकी, आपल्या इकडे दुधी म्हणतात त्यांना, खायला एकदम टेस्ट अशी दुधीचं पण झाड आहे. इकडे खारीक आहे. हे आहे आमचा भासा माझा. सांग ना तुझं.
माझे नाव सक्षम आहे.
हा बोल, कितीला आहे?
मी चौथीला आहे.
बस का. नमस्कार मित्रांनो, बघा
काही ते बघा केळी आहे.
बघा घराच्या शेजारी सगळं सर्वच्या सर्व झाडं लावलीत बघा ताईनं, दाजीनं, ताईने.